माझी ताकद मतदारसंघातील माझ्या मायबाप जनतेमुळेच, उमेश म्हैसकर यांनी केले प्रचार रॅलीत प्रतिपादन. माझी ताकद माझी मायबाप जनता आहे. प्रत्येक गावागावात मोठ्या संख्येने उपस्थित राहून जनता मला आशीर्वाद देत आहे. माझी निवडणूक आता जनतेनेच हाती घेतली आहे. ते सर्व विकासाच्या या पर्वात स्वइच्छेने सहभागी होत असून देवळी पुलगाव मतदारसंघाचा सर्वांगीण विकास त्यांना कळत आहे.
त्यातून आग्रह होतात ते
प्रचारादरम्यान बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार उमेश महादेवराव म्हैसकर यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले.
हे घेतल्यानंतर त्याला गाडी खात्याला खात्याला
त्यांनी देवळी पुलगाव मतदारसंघातील प्रत्येक गावात गाठीभेटी देत उपस्थित जनतेचे आशीर्वाद घेतले. महामानवाच्या विचारातून प्रेरणा घेत जनतेच्या समर्पित भावनेने केलेल्या कार्यामुळे गावोगावी त्यांचे उत्साहात स्वागत केले जात आहे. केवळ विरोधकांसाठी विरोध करणे हा माझा आजवरच्या राजकारणाचा भाग राहिला नाही, यापुढेही तो राहणार नाही. जनतेची सेवा करताना त्यांचे प्रश्न आणि समस्या शंभर टक्के कसे सोडवता येईल यावर माझा अधिक भर आहे. माझ्या देवळी पुलगाव मतदारसंघातील प्रत्येक कुटुंब, प्रत्येक जण कसा समृद्ध होईल हे माझे कर्तव्य समजून मी काम करीत असल्याचे यावेळी देवळी पुलगाव मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार असलेले उमेश महादेवराव म्हैसकर यांनी सांगितले.
त्यातून आग्रह होतात ते हे घेतल्यानंतर त्याला गाडी खात्याला खात्याला.
मुख्य संपादक Visan Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.